Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाच्या ओबीसी सेलचे प्रमुख Raj Rajapurkar आपल्यासोबत आहेत. जशा पद्धतीने आपण पाहत आहोत की एकूणच सध्या पक्षाच्या दोन महत्त्वाच्या बैठकी पार पडल्या आणि या बैठकीनंतर एक चर्चा सुरू झाली की पक्षामध्ये महत्त्वाचे बदल केले जाणार आहेत. Jayant Patil जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची त्यांची तिथून उचलबांगडी केली जाणार आहे. अनेक कार्यकर्त्यांनी पक्षाच्या बैठकीमध्ये तशा पद्धतीची भावना बोलून दाखवलेली होती. कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी पक्षाचा कार्यकर्ता गेल्या अठरा वर्षापासूनचा आहे आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही आमच्या एखाद्या सामान्य पातळीवरून त्या ठिकाणी काम करत करत स्वतःच्या कर्तृत्वावरती आम्ही इथपर्यंत येतो करून. म्हणजे माझ्या बाबतीत विचार केला तर मी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ओबीसी सेलचा मी एका वॉर्डावरती एक सचिव होतो एका जिल्ह्यातला. आज मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. हे माझं कर्तृत्व आहे, इथपर्यंत मी आलेलो आहे. माझ्या कर्तृत्वावरती मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे करून. त्यामुळे आम्हाला आमच्या कामाच्या माध्यमातून, कर्तृत्वाच्या माध्यमातून आम्हाला पदं मिळालेली असतात. त्यामुळे उठलं म्हणाला, कोणी म्हणाला, कोणी आला आणि म्हणाला की राजीनामा द्या करून, म्हणजे एखाद्या महाराजाने यायचं, कीर्तन करायचं, लोकांनी टाळ्या वाजवायच्या, तेवढ्यापर्यंत ठीक आहे करून. पण एखाद्याचे राजीनामा मागायचे असेल तर त्याचं कर्तृत्व बघा, त्याचा परफॉर्मन्स चेक करा. Jayant Patil साहेबांच्या बाबतीमध्ये जर बोलत झालं तर मला असं वाटतं की एक अत्यंत उत्कृष्ट असं मॅनेजमेंट आणि एक्झिक्युशन असणारे व्यक्तिमत्व आहे ते करून, अत्यंत उत्कृष्ट. म्हणजे प्रत्येक आम्ही साधारणतः बत्तीस बेचाळीसच्या आसपास सेल आहेत, फ्रंटल्स आहेत करून, या सगळ्या लोकांना एकत्रित घेणं, प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाकडून समजून घेणं, प्रत्येकाला एवढ्या फास्टेस्ट फास्ट एवढ्या काळामध्ये प्रत्येकाकडून जाणून घेणं, त्याच्याशी कॉर्डिनेट करणं, एक प्रांताध्यक्ष म्हणून मोठं काम आहे करून. मला वाटत नाही, म्हणजे मला तसं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जर त्या ठिकाणी सत्ता आली असती तर मला असं वाटतं की Jayant Patil साहेबांना मुख्यमंत्री करायला हवं होतं. म्हणजे इतकं उत्कृष्ट व्यक्तिमत्व आहे करून ते करून. मग अशा व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी राजीनामे द्या, हे द्या, आणि ते पण ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी आत्मचिंतन करतो आहोत त्यावेळेला त्या ठिकाणी असलेल्या पराभव पराभवाची कारणं घेऊन त्याच्यावरती आपण फोकस केला पाहिजे. आपण आपल्या सूचना चार भिंतीच्या आतमध्ये मांडल्या पाहिजेत. येणारे त्या ठिकाणी नवीन कार्यकर्ते असतात, चार नवीन कार्यकर्ते आपले जोडले जातात, यांच्यावरती आपण काय संस्कृती देतोय, काय विचार देतोय, त्यांच्यासोबत आपण काय भाव ठेवतोय, हा फार महत्त्वाचा भाग आहे ना त्याच्यामध्ये. त्यामुळे आपण आपल्याच कुटुंबाचे धिंडवडे काढायचे हे काही योग्य नाही.
पण आपल्याच पक्षातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची मागणी माध्यमांच्या समोर केली आणि जशा पद्धतीने बैठकीचं स्वरूप होतं, अनेक कार्यकर्त्यांनी Sharad Pawar यांच्या उपस्थितीमध्ये ही मागणी केलेली आहे, तर तुम्ही तरी सुद्धा यांच्या विरोधात आहात.
नाही नाही असं आहे की अनेक कार्यकर्ते म्हणजे कोण, मी स्वतः पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य आहे, मी पण आहे ना, मी त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या सभेच्या ठिकाणी मलाही मत मांडता आलं असतं. पण पवार आपल्यासमोर देशाचा एवढा मोठा नेता आहे, पवार साहेब उभे आहेत, पवार साहेबांसमोर आपण काय बोललं पाहिजे, काय म्हणलं पाहिजे, याची याचं थोडंसं भान राहिलं पाहिजे ना. आज माझं हे नियुक्ती झालेलं आहे, मला ज्यावेळेला अजित पवार आपल्या पक्षात वेगळे गेले त्यानंतर मला नियुक्तीपत्र मिळालेलं आहे बारा सात दोन हजार तेवीस, बारा सात पासून तेवीस पासून चोवीस पर्यंत एक वर्ष आणि आता पुढचे सहा महिने म्हणजे अठरा वर्ष, अठरा महिन्यामध्ये मी ज्या पद्धतीने काम केलं आहे, संघटना बांधलेली आहे, ज्या ज्या पद्धतीने मी त्या ठिकाणी दौरे केलेले आहेत, आढावा बैठक केली, अखंड महाराष्ट्राच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका असतील, म्हणजे बहुजन जुडेगा देश बढेगा लोकसभेच्या काळामध्ये मी एक मोठा दौरा काढला होता. त्यावेळेला माझ्या मुलाचा दहावीची पहिला पेपर होता. माझ्या मुलगाने रडत मला फोन केला, रडत होता तो की बाबा तुम्ही माझा पहिला पेपर आहे, तुम्ही येणार का करून. पण त्यावेळेला मी पक्षाचं काम करत होतो.
लोकसभेचं काम करतो, विधानसभेचं काम करतो, पस्तीस पोलीस केसेस माझ्यावरती, अठरा वर्ष माझा प्रवास आहे, इथपर्यंत मी असंच आलेलो नाहीये. मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उद्या म्हणायचं की तुम्ही उठून राजीनामा द्या, हे कसं काय शक्य करून आणि कसं मंजूर घ्यायचं आम्ही करून?
तर आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या एकूणच
रोहित पवारांच्या रोहित पवारांच्या मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडमध्ये रात्री साडेबारा वाजता पावणे एक वाजता मी मिटिंग घेतलेली आहे सायकरवाडीमध्ये, राशीनमध्ये. तिकडचे गाववाले बसले होते. रात्री साडेबारा वाजेपर्यंत आम्ही काम करायचो. मी मी दिवसाला तीन तीन सभा घ्यायचो, सत्तावीस सभा घेतलेल्या आहेत मी. मग एवढा मोठं काम करत असताना त्या ठिकाणी कोणी येणार आणि म्हणणार की राजीनामे द्या करून, काही हे आहे का, खैरात आहे का? आमच्या कर्तृत्व मला मिळालेलं आहे करून.
मग पक्षामध्ये रोहित पवार जयंत पाटलांच्या विरोधात काम करतात.
नाही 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 मी रोहितदादांच्या मतदारसंघात गेलो, तो फक्त उदाहरण तुम्हाला दिलं. मी कोण कोणाच्या विरोधामध्ये काम करतो याच्यामध्ये मला काही संबंध नाही, काही घेणदेण पण नाहीये. माझं म्हणणं एवढं आहे की प्रक्रिया आहे आणि त्या ठिकाणी एक प्रोसेस असतो करून. आज आपल्याला एखादं मत मांडायचं जर असेल तर ते पार्लमेंटरी बोर्डमध्ये मांडावं, इन चार भिंतीच्या आतमध्ये मांडावं. पक्षाच्या एखाद्या त्या ठिकाणी आत्मचिंतन बैठकीला ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी या गोष्टी घेतोय की तिथे आपल्याला पुढे काय करायचं आहे करून, तिथे आपल्याला पुढेचा प्रवास कसा करायचा आहे करून, त्या ठिकाणी आपण ते सगळं सोडून जर असं करणार असेल तर मला असं वाटतं की हे अक्षरशः चुकीचं आहे करून आणि हे चुकीच्या दिशेने चाललेलं आहे करून. त्यामुळे काल कोणतरी आलं आणि आज काहीतरी बडबडलं, कोणतरी कीर्तनकार महाराज आले, कीर्तन केलं, निघून गेले, हे काही योग्य नाही करून. आम्ही पण पक्षामध्ये काम करतो, आमच्यावर पण देखील त्या ठिकाणी पस्तीस पस्तीस पोलीस केसेस आहेत. माझा पासपोर्ट रिन्यू होत नाही, मला एखादी नोकरी मला नोकरी मिळणार नाही, अशा माझ्या हे सगळं पक्षासाठी केलेलं आम्ही करून. मग आमचं योगदान काहीच नाही का? हे योगदान आहेच ना. आणि हे योगदान आम्ही पक्षासाठी का दिलं? कारण की आमच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये शरदचंद्र पवार साहेब आहेत. त्या पवार साहेबांसाठी मी माझा घरदार सोडून, माझा कामधंदा सोडून मी चोवीस तास देतो.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा की आता आगामी काळामध्ये देखील निवडणुका पार पडणार आहेत, जर पक्षामध्ये काही महत्त्वाचे बदल झाले तर पक्षाला पुन्हा यश मिळेल अशी अनेकांची भावना आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षामध्ये बदल व्हावेत, Jayant Patil यांचं पद जे आहे ते दुसऱ्यांना दिलं पाहिजे, त्यांना नवीन चेहरा आला पाहिजे, की त्याच्याने काय फायदा तोटा काय होईल, काय वाटतं?
पक्षाची जी काही त्या ठिकाणी अजित पवार गटामध्ये गेल्यानंतर जे काही त्या ठिकाणी विभागणी झाली, मला असं वाटतं की एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व पक्षाला मिळालं आदरणीय पवार साहेबांच्या विचारांच्या खाली, मार्गदर्शनाच्या खाली, आणि Jayant Patil साहेब. Jayant Patil साहेबांच्या माध्यमातून अठराच्या निवडणुकीच्या वेळेला पण चांगलं काम केलं गेलं होतं, एक उत्कृष्ट असं त्या ठिकाणी आपल्याला यश मिळालं होतं. त्यानंतर आता पुढच्या या लोकसभेच्या निवडणुकामध्ये अत्यंत मोठं यश मिळालं होतं आपल्याला, आपण सगळे सुखी होतो, आनंदी होतो. त्यावेळेला Jayant Patil साहेब चांगले होते. दोन हजार आता ह्या चोवीसच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला हा अपयश आलं आलं मान्य आहे, पण त्यामध्ये पण एवढं मोठं वोट आपल्याला मतदान मिळालेलं आहे ना. त्यामुळे मला असं वाटतं की आता ज्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती असतील, मला असं वाटतं की Jayant Patil साहेब हेच प्रांताध्यक्ष राहावे, त्यांच्या प्रांताध्यक्षाच्या खालीच त्या ठिकाणी या पुढच्या निवडणुका घेण्यात याव्या आणि एक चांगलं पुढचं यश पुन्हा पक्षाला स्थानिक पातळीत आपल्याला मिळायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
आपण बघतो एका बाजूला पक्षातील जे महत्त्वाचे सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते, त्यांनी अशी Sharad Pawar यांच्या समोर मागणी केली होती की पक्षातला महत्त्वाचा चेहरा बदलला गेला पाहिजे, प्रदेशाध्यक्षपद बदललं गेलं पाहिजे. मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत की जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आगामी काळातल्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत त्या Jayant Patil यांच्या चेहऱ्याखालीच किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखालीच खरं तर निवडणुका लढल्या गेल्या पाहिजे. आणि त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये Sharad Pawar नेमका काय निर्णय घेतात किंवा तो ते कोणता मोठा बदल करतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.